भाई आपण हे काय वशीकरण विशीकरणला आपण काय मानत नाही, पण तुम्हाला एक स्टोरी सांगतो. माझे मित्र होते लय सारे, आम्ही फिरायला चाललो होतो, रात्रीची गोष्ट होती साडेदहा अकरा वाजताची. तर आपण ते रस्त्यामध्ये नाही का ते लिंबू मिरची ते बाहुली फेकलेली असती, तर ते बाहुली फेकलेली होती कोणतरी बाई चौकामध्ये. आणि आमचा मित्र होता लय भारी, स्वतः लय ग्रेट समजतो की मला काय होत नाही मला काय नाही, ते दाखवण्याच्या नादामध्ये बिचाऱ्याने ते खोललं आणि ते लिंबू बिंबूसोबत खेळत बसलं. आणि त्याच्यानंतर काय एक महिना दीड महिना झाला भाई त्याला ना असं त्याची जॉब सुटली आणि ते असं पातळ झालं, एकदम बारीक झालं भाई, ते बिमार पडलो होतं, कोणता रोग लागला होता काय माहिती. आणि त्याच्यानंतर त्याच्या घरच्यांनी काहीतरी केलं, कुठे दर्गा गिरगामध्ये घेऊन गेलं त्याला, भूतपिशाच्या ते काढला अंगानंतर ते मग त्याच्यानंतर नीट झाला. पण आपल्या डोळ्यासमोर घडलं म्हणून सांगतो, नाही तर आपण काही घेणं देणं नाही आपल्याला हे भूतपिशाच हे आपण काय लक्ष देत नाही या गोष्टीकडे, आपण मानतच नाही. आगा गागा गागा काय पिक्चर पाहिला मी आज, एकच नंबर. बघा मित्रांनो, पिक्चरचा ट्रेलर धुमाकूळ घातला होता, म्हणून म्हटलं बे पिक्चर चांगला आहे का नाही जाऊन पाहू. भाई ट्रेलर पाहिल्यानंतर मला असं वाटत होतं की कधी आर माधवनला एवढं मोठ्या स्क्रीनवर पाहिजे एवढ्या दिवसानंतर. मित्रांनो ट्रेलरमध्ये दाखवलं होतं त्यांनी की एवढे मोठे स्टारकास्ट आहेत, जसं आर माधवन आहे, अजय देवगन आहे, एवढे मोठे स्टारकास्ट आहे, त्यांनी चांगली ऍक्टिंग केली का? त्याचबरोबर यांनी पिक्चरमध्ये धिंगाणा घातला का नाही, एवढा भयंकर पिक्चर आहे का नाही तेच पाहायला गेलो होतो. चला मित्रांनो आपण त्याच्यावरच बोलू, पण त्याच्या आधी मी सगळ्यांचं स्वागत करून घेतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव धनंजन करतो बॉलिवूडची गुजराती पिक्चर वश या पिक्चरचा हा रिमेक आहे शैतान. भाई वश पिक्चरवरून जसंच तसं कॉपी पेस्ट करण्यात आलेलं आहे या पिक्चरवर. ते नाही का युट्यूबवर काही चॅनल्स आहेत ज्याच्यावर दाखवतात ते कॉपी पेस्ट करून कमवा, तसंच काहीतरी डायरेक्टरने करण्याचा प्रयत्न केलेला इथं. भाई ज्यांनी ज्यांनी गुजराती पिक्चर पाहिलेला नाही आहे वश, त्यांच्या म्हणून सांगतो भाई तुमच्या मोठा भावासारखा आहे माझा, ऐका. सुरुवातीचे पंधरा मिनिटं तुम्हाला बोर व्हायला लागतं, असं वाटतं की भाई शैतानचा पिक्चर आहे आणि अजून काहीच कसं चालू होतं. पण जसे पंधरा मिनिटं उलटतात तसे आर माधवनची एंट्री होती आणि आर माधवनची एंट्री झाल्या झाला असा धिंगाणा चालून जातो, तुम्हालाच कळत नाही की इंटरव्हल आली, पण इंटरव्हल तर येणारच आहे भाई. पॉपकॉर्नवाल्याने काही कमू का नाही, हां चॉकलेटवालाचा धंदा व्हायला नाही पाहिजे का? पण एखाद्याला जोरात आलेली असती त्यांनी कसं करावा? पहिलेच भूताचा पिक्चर चालू, त्यांनी का पिवळी करून घ्यावं काय स्वतःची. आर माधवनला निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये पाहिल्यानंतर अंगावर शहारा चालले आणि जसे त्याची एंट्री झाली तसे धडाधड धडाधड सीन सुरू झाले पिक्चरमध्ये. आर माधवनला या पिक्चरमध्ये अजय देवगणनी टक्कर नाही दिली, तर अजय देवगणची जी मुलगी या पिक्चरमध्ये तिने टक्कर दिली. काय ऍक्टिंग बाई त्या पोरीची. जर आर माधवन या पिक्चरचा हार्ट आहे तर मी म्हणतो ते जानकी बॉडीवाला ह्या पिक्चरचं पोट. काय मेथड ऍक्टर आहे भाई, लय मोठं फ्युचर आहे तिचं, लय भयानक फ्युचर राहणार तिचं, लय फ्युचर ब्राईट. तुम्हाला म्हणून सांगतो मित्रांनो, जानकीचा हा पहिला पिक्चर आहे. त्याच्या आधी तिने गुजराती वश नावाचा पिक्चर केला होता, ज्याचा हा रिमेक आहे आणि याच्यामध्ये सेम ऍक्टिंग केलेली आहे त्याच्यामध्ये, पण इथे आर माधवन होता. इतक्या मोठ्या ऍक्टर समोर ऍक्टिंग करायची भाई गट्स लागतात आणि ते तिने दाखवून दिलेलं की ब्रिलियंट ऍक्टर आहेत. भाई पुन्हा एकदा लय पातळ हागला इथं कोणतरी, कोणाबद्दल बोलतो मी, बोलो जुबा केसरी. भाई याची हीच लायकी, तोंडामधली पुडी थुकून बोलायला पाहिजे नव्हतं, तर काहीच कळत नाही तो काय बोलतो. काय राव तीच तीच ऍक्टिंग नेहमी सारखं.
ते दृश्यमच्या कॅरेक्टरच्या बाहेर निघलेलंच नाही, तो तेच कॅरेक्टरमध्ये घुसेले बापाच्या कॅरेक्टरमध्ये आणि तो सापडत राहतो काय नाही काय कायला सापडायचं पिक्चर काय दृश्य नाही. सेम ॲक्टिंग, सेम बोलण्याची स्टाईल, काहीतरी नवीन घेऊन येते. स्टोरी सांगू तुम्हाला, स्पॉईल नाही करणार. आपल्याकडे कसं पाहुणे आल्यानंतर आपण म्हणतो अतिथी देवो भव, तर इथं अतिथी भूतो भव आहे. एकदा आपल्या घरात पाहुणे आलं आपण थोडी त्यांना हाकलवतो बाई, हाकलवतो त्यांना पाहुणचार देतो. पण इकडं तर शैतान आहे. शैतान म्हणजे आपला R madhavan जो त्याच्या पोरीला वशमध्ये करतो. हा म्हणून कानाखाली आणलं की कानाखाली आणते ती, यो म्हणून उडी मारतो उडी मारती, अशी भयंकर ॲक्टिंग केलेली दोघांनी एकमेकांसमोर. मग हा शैतान इथं घरामध्ये आलेला आहे, वशमध्ये केलेला, हा जाणार कसा, अजय देवगण त्याच्या पोरीला वाचवणार कसा, हीच तर मजा आहे पिक्चरमध्ये. बरं असो भाई, या पिक्चरमध्ये डायरेक्टरचं एक चुकलं, त्यांनी काय केलं, you certificate घेण्याच्या नादामध्ये इतके सारे, मी असं ऐकलं की इतके सारे सीन काढलेले या पिक्चरमधले. भाई एक सर्टिफिकेट घेतला असतं काय झालं असतं, ब्रुटल सीन महत्त्वाचे, शैतानचा मूवी जर विचार करा याच्यात इतकी मजा आली तर जे सीन काटले असतील त्यांनी ते काय भयानक असतील. लय दिवसानंतर असं पिक्चर पाहायला भेटलं ज्या पिक्चरमध्ये शिवी बी नाही आणि घाणेरडा सीन बी नाही. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता. पण माझं म्हणणं आहे तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला घेऊन जा आणि गर्लफ्रेंडला घेऊन गेल्यानंतर ती लय प्रभावित होईल तुमच्यावर, हाणत हाणत बाहेर आणीन तुम्हाला. रोमॅन्टिक पिक्चर पाहायच्या नादामध्ये ह्यो कोणता पिक्चर भूताचा दाखवराला तुम्हाला येड समजेन. आणि त्याला थांबून ठेवायचं बाई क्लायमॅक्सपर्यंत, कारण क्लायमॅक्स इतका भयंकर आहे, मी सांगतो तुम्हाला असा क्लायमॅक्स पाहायला भेटणार नाही तुम्हाला. तुम्हाला कुठंच वाटणार नाही जे तुम्ही पैसे खर्च केले या पिक्चरवर, कुठंच तुमचा असा पैसा लॉस झाल्यासारखा वाटणार, एकदम पैसा वसूल पिक्चर. चला महत्त्वाच्या महत्त्वाची गोष्ट आपण cinema top notch, best acting, background music top notch, story telling top notch. दोन तास वीस मिनिटाचा पिक्चर आहे, एकदम सुखद अनुभव तुमच्यासाठी. बरं पिक्चर पाहायला जा, पिक्चर पाहिल्यानंतर मला सांगा तुम्हाला पिक्चर कसा वाटला. आणि मी यार सांगतो की अजय देवगण मी रोस्ट करू का नको, लास्ट टाइम मी अंकुशवर रोस्ट केलं होतं, भयानक रिझल्ट आला होता, मस्त व्ह्यूज आले होते त्याच्यावर. मला असं वाटलं की एकदा रोस्ट व्हायलाच पाहिजे ना अजय देवगण. बरं व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आणि व्हिडिओ पाहता पाहता खाली पहा बरं सबस्क्राईब केलं का नाही तुम्ही, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नाही तर भूत मागं लागतं बरं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.